जालना लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांनी घाटनांद्रा येथे दुर्गा मंडळाच्या मैदानावर मंगळवार रोजी सायंकाळी 8 वाजेच्या दरम्यान प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रात्री 8 वाजेची सभा सुरू झाली आणि प्रमुख पाहुण्यांचं आगमन होईपर्यंत स्थानिक कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलं आणि 9:30 वाजेच्या सभास्थळी प्रमुख पाहुण्यांचं आगमन होता तेथील काही तरुणांनी घोषणा देत सुरुवात केली. एक मराठा लाख मराठा, हमारा नेता कैसा हो अशा प्रकारच्या घोषणा देऊन एकच गोंधळ उडावला होता. यावेळी रात्री 8 वाजेची सभा 9 वाजेला सुरू झाली आणि प्रमुख पाहुणे आगमन होईपर्यंत स्थानिक कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलं. 9:30 वाजेच्या सभास्थळी प्रमुख पाहुण्यांचं आगमन होताच येथील काही तरुणांनी घोषणा देण्यास सुरुवात केली. एक मराठा लाख मराठा, हमारा नेता कैसा हो अशा प्रकारच्या घोषणा देऊन गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. या तरुणांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. तशातच गोंधळाला सभेला मार्गदर्शन करताना आलेले शेख समीर अब्दुल सत्तार, भाजपचे तालुकाध्यक्ष अशोक गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य कौतिकराव मोरे, दिलीप दाणेकर, विजय अवताडे, राष्ट्रवादीचे नेते छगनराव भागवत, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अर्जुन गाढे, रामचंद्र मोरे, खासदार रावसाहेब दानवे हे कधीच घाटनांद्रा गावात आले नाही. इतरही कोणत्याच सुखदुःखात सामील होत नाही. विकास कामे करणे तर दूरच गोष्ट आहे. हा राग तरुणांच्या मनात धरून त्यांच्याविषयी नाराजी असल्याचं तरुणांनी घोषणा देऊन सभा उधळून लावली. आपली नाराजी यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. Ram Joshi, AIN news, Ghatnandra.